बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी जिल्ह्यातील जनतेसाठी हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. अशी माहिती प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आज सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता दिली आहे. बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पाठक यांनी जिल्हाधिकारी पदाचा पदभार घेतल्यानंतर जनतेच्या सोयीसाठी एक हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. या नंबरवर जनतेने आपल्या तक्रारी पी डी एफ स्वरूपात पाठवाव्यात, ज्यामुळे तातडीने निर्णय घेण्यास सोयीचे होईल, असे देखील आवाहन बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी केले आहे. अविनाश पाठक यांचा बीड येथील अनुभव दांडगा आहे. मात्र उपजिल्हाधिकारी ते जिल्हा परिषदेचे सी ई ओ आणि आता जिल्हाधिकारी म्हणून ते रुजू झाले आहेत. बीड जिल्ह्यात नागरिकांना येणाऱ्या अडचणी आणि त्यावरील उपाययोजना याबाबत पाठक यांचा चांगला अभ्यास आहे. पाठक यांनी पदभार घेतल्यानंतर उशिरापर्यंत कार्यालयात बसून तक्रारीचा निपटारा करत असतात. आजपर्यंतचा अनुभव देखील आहे. दरम्यान पाठक यांनी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव चौऱ्याऐंशी नव्याण्णव हा मोबाईल नंबर हेल्पलाईनसाठी जारी केला आहे. या नंबरवर नागरिकांनी तक्रारी कराव्यात, त्यासोबत कागदपत्रे पी डी एफ फाईलमध्ये जोडवावीत, असे देखील आवाहन जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी जिल्ह्यातील जनतेला केलं आहे.